अठरा जानेवारी रोजी आहे मौनी अमावस्या आणि या मौनी अमावस्येच्या दिवशी केले जाणारे उपाय हे दुप्पट लाभ देणारे असतातच, ज्यामुळे आपल्या घरात, जीवनात समृद्धी आणि समाधानाचे मार्ग मोकळे होतात. हा शुभ दिवस आपल्या प्रत्येक इच्छापूर्तीचे मार्ग कसे बनवतो यासाठी आपण एक असा प्रभावी उपाय बघणार आहोत ज्यामुळे नक्कीच तुम्हालाही अनुभव येतील. तर अठरा जानेवारी रोजी मौनी अमावस्या आहे आणि आपल्याला एक दिवा आवर्जून लावायचा आहे, पण तो कसा, कधी आणि कुठे लावायचा आहे बघूया. यंदाची मौनी अमावस्या ही आणखीच विशेष आहे, कारण यावेळी मौनी अमावस्येला अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य आणि चंद्राचा एक दुर्मिळ संयोग मकर राशीत निर्माण होत आहे, ज्यामुळे शनीची राशी असलेल्या त्रिग्रही योगाची निर्मिती होत आहे आणि म्हणून एक अत्यंत शुभ योग निर्माण होतोय. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर मानला जातोय. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होत आहे. मौनी अमावस्येला पूर्वजांना तर्पण अर्पण करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही अमावस्या तिथी आहे सतरा जानेवारीच्या रात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी अठरा जानेवारीच्या रात्री एक वाजून बावीस मिनिटांपर्यंत. त्यामुळे उदय तिथीनुसार मौनी अमावस्या ही अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी साजरी केली जाणार आहे. आता बघूया मौनी अमावस्येच्या दिवशी असा कोणता उपाय आहे किंवा असा कोणता दिवा लावायचा आहे ज्यामुळे नक्कीच आपल्याला फळ मिळू शकतं. तर मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी रात्री लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मौनी अमावस्येच्या मध्यरात्री श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण आवर्जून करावं, कारण यामुळे लक्ष्मी देवीचे आशीर्वाद मिळवले जाऊ शकतात. शिवाय या दिवशी आवर्जून एक मिठाचा दिवा आपल्या घरात ईशान्य दिशेला लावावा. हा एक ज्योतिषीय प्रभावी उपाय असल्याचं सांगितलं जातं. या उपायामुळे घरात सुख समृद्धी, धनसंपत्ती, पैसा आणि लक्ष्मी कृपा मिळवण्याची उत्कृष्ट संधी प्राप्त होण्यास मदत मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. मात्र हा दिवा लावायचा कसा, तर एका प्लेटमध्ये खडे मीठ घ्यावं किंवा समुद्री मीठ घ्यावं किंवा साधं मीठ असेल तरी उत्तम. एक मातीचा दिवा घ्यावा आणि मीठ घेतलेल्या प्लेटमध्ये हा मातीचा दिवा लावावा. हा दिवा तूप टाकून, मोहरीचं तेल टाकून किंवा तिळाचं तेल टाकून प्रज्वलित करावा. या दिव्यात एक कवडी टाकावी आणि हळदी कुंकू वाहून देवी लक्ष्मी मातेला आव्हान करावं आणि प्रार्थना करावी. कवडी नसेल तर एक रुपयाचं नाणं टाकावं आणि नमस्कार करून हा दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. घरात जर हा मिठाचा दिवा लावला तर नक्कीच धनप्राप्ती होण्यास मदत होते असं म्हणतात, कारण मीठ समुद्रात असतं. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. देवी लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे दिव्याच्या आणि मिठाच्या सहाय्यानं घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि घराची भरभराट होते असं म्हणतात. आणि म्हणूनच हा उपाय दर्शमौनी अमावस्येला करून त्याचे लाभ अनुभवले जाऊ शकतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे आपण अमावस्येच्या रात्री श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण आवर्जून करावं.
या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा तयार झाला आहे, जो साधना सिद्धीसाठी उत्तम योग मानला गेलाय. सर्व कार्यसिद्धीसाठी सर्वार्थ सिद्धी योग खूप शुभ मानला जातो. म्हणून अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात लावलेल्या या मिठाच्या दिव्याने तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा नक्कीच प्राप्त होईल. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, जो अगदी घरच्या घरी केला जाऊ शकतो आणि यामुळे तुम्हाला नक्कीच लाभ मिळू शकतात. आता या दिव्याचे आणि मिठाचे दुसऱ्या दिवशी करायचे काय असा प्रश्न आहे. तर हा दिवा दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावा. मातीचा दिवा बाजूला काढून हे मिठाचं पाणी वाहून द्यावं. मात्र ते पाणी घरातील झाडांना टाकू नये, कारण या मिठाने घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतलेली असते आणि तसे मिठाचे पाणी झाडांना दिले जात नाही, यामुळे झाडे कोमेजतात. तर अशा प्रकारे मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी हा उपाय केला जाऊ शकतो. कारण धार्मिक प्रथांमध्ये शक्तीची उपासना करून धन प्राप्त करण्याचे विविध उपाय सांगितले आहेत. यामध्ये धनाची देवी महालक्ष्मीची उपासना ऐश्वर्य, सुख समृद्धी प्रदान करणारी मानली गेली आणि मौनी अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी मानले जातात. म्हणूनच तुम्हालाही धनवान होण्याची इच्छा असेल तर हा सोपा प्रभावी उपाय घरच्या घरी नक्कीच करून पहा. मौनी अमावस्येच्या दिवशी निर्माण होणाऱ्या ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बघायची झाली तर अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर राशीत सूर्य आणि चंद्र आहेत, जिथे शनीचेही राज्य आहे. त्यामुळे आध्यात्मिक साधनांना बळ मिळू शकतं. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र या पाच ग्रहांची मकर राशीत दुर्मिळ युती होत आहे, ज्यामुळे हा दिवस विशेष फलदायी ठरलाय. शिवाय शनी या राशीचा स्वामी असल्यानं या दिवशी तपश्चर्या आणि मौन व्रताचं महत्त्व वाढतं असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जात आहे. एवढंच नाही तर राहू आणि केतू यांचा प्रभावही या दिवशी जाणवतोय, ज्यामुळे आत्मचिंतन आणि कर्मांचे निवारण करण्यासाठी हा दिवस उत्तम मानला गेलाय. या संपूर्ण स्थितीचे ज्योतिषीय महत्त्व म्हणजे ग्रह नक्षत्रांची ही स्थिती आत्मिक शांती मिळवून देणारी आहे. भावनिक संतुलन आणि आत्मजागरूकतेसाठी खूप महत्त्वाची आहे. हा दिवस पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पापांपासून मुक्तीसाठी शुभ मानला जातोय. एवढंच नाही तर या दिवशी तीळ, वस्त्र, धान्य, सोनं यांचं दान करणं सुद्धा फलदायी मानलं गेलंय. राशीनुसार परिणाम बघायचा झाला तर मकर, कुंभ, मेष, वृषभ, सिंह, वृश्चिक, धनु, मीन या राशींना विशेष लाभ देणारा हा दिवस आहे आणि काही राशींना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातोय. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचाही सल्ला नक्कीच घेऊ शकता. आता काही जण पौष अमावस्येच्या दिवशी पितरांना श्राद्ध सुद्धा करतात. पितरांचं श्राद्ध करण्यासाठी सकाळी साडे अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंतचा काळ उत्तम मानला जातो. अनेक वेळा पितृदोष किंवा पितरांच्या नाराजीमुळे कुटुंबाची प्रगती थांबते आणि शुभ कार्यात अडथळे येऊ लागतात. अशा स्थितीत पौष अमावस्येला पाण्यात दूध, तांदूळ आणि काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावं.
संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. यामुळे जीवनातील अंधार नाहीसा होतो. एकंदरीतच पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. काही लोकांच्या घरामध्ये नकारात्मक वातावरण मोठ्या प्रमाणात असते. मग कौटुंबिक वाद, ताणतणाव, आर्थिक समस्या अशा अनेक गोष्टींमुळे घरात नकारात्मक वातावरण असतं. त्यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. अशा परिस्थितीत मिठाचा उपयोग या दिवशी आवर्जून करावा. या दिवशी घराच्या गेटसमोर मीठ टाकावं. त्यानंतर ते पाण्यानं स्वच्छ धुवून काढावं. यामुळे बाहेरची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येत नाही. तसेच आपल्या घरात सकारात्मक आनंदी वातावरण राहण्यास मदत होते. याशिवाय आपण खडे मीठ घेऊन एखाद्या काचेच्या बॉलमध्ये भरून ते घरात ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी पाण्यात टाकून ते वाहून द्यावं. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच घरामध्ये नेहमी सकारात्मक आणि आनंदी वातावरण निर्माण होतं. हे संपूर्ण उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावेत. यामुळे तुम्हाला नक्कीच लाभ जाणवेल. मात्र हे अनुभव शेअर करायला विसरू नका. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा अठरा जानेवारी रोजी रविवारी मौनी अमावस्या आहे. सूर्य आणि चंद्राचा एक दुर्मिळ संयोग या दिवशी मकर राशीत निर्माण होत आहे, ज्यामुळे शनीची राशी असलेल्या त्रिग्रही योगाची निर्मिती होत आहे आणि म्हणून एक अत्यंत शुभ योग निर्माण होतोय. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर मानला जातोय आणि या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील आहे. म्हणून मौनी अमावस्येचा दिवस आणखी खास आहे. म्हणून या दिवशी घरात मिठाचा दिवा लावा. घरात सुखसमृद्धी आणा. धनसंपत्ती, पैसा आणि लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी उत्कृष्ट संधी यंदा प्राप्त झालेली असल्यानं आपणही हा उपाय करून अनुभव शेअर करायला विसरू नका.